वरती यात जागरूकता दिसून येते. शहरी भागामध्ये पण ती सगळी दिसते.
हो.
तुम्ही स्वतः प्रत्यक्ष जमिनीवरती जाऊन काम करताय, तर हे जे सध्या 22 तारखेपासून हे जे बदल झालेले आहेत त्याचे ग्राहकांकडून काय तुम्हाला परिणाम दिसत आहेत प्रत्यक्ष?
हो सर. धन्यवाद सर, खूप महत्वाचा प्रश्न विचारलाय. ग्रामीण भागात काम करत असताना आणि आपण ग्राहकामध्ये मिक्स झालेले असताना एकच जाणवतंय की सर्वसामान्य जो विमा ग्राहक आहे त्यातल्या त्यात हेल्थ इन्शुरन्सचा त्यांनी खूप मोठं समाधान व्यक्त केलेलं आहे आणि ह्या बचतीतून त्यांनी वेगवेगळे नवीन नवीन प्रॉडक्ट्स घ्यायला सुरुवात केलेली आहे. जसं मी आता सांगितलं कॅन्सर गार्ड पॉलिसी आणि आमच्याही बाकीचे रायडर्स त्यांनी वाढवलेत, जे काही ॲडिशनल रायडर्स मिळतात पॉलिसीवर. त्यासोबतच ग्रामीण भागात समाधान आहे की सरकार आपली काहीतरी काळजी करतंय, म्हणजे एक सरकारसोबतची जनतेची नाळ आहे की ह्या विमा जीएसटी विम्यावरील जीएसटी दर कमी केल्यामुळं एक कनेक्टिव्हिटी सरकारची वाढलेली आहे, एक सरकारची अफिनिटी अटॅचमेंट वाढलेलं आहे आणि हे सरकार आपलं सरकार आहे याबद्दल विश्वास सर्वांच्या मनात जागृत होतोय. आणि तसंही 14 ते 24 हा कालावधी जर बघितला आपल्या भारत देशाचा तर निश्चितच ग्रामीण भागातला विकास हा प्रगतीकडे चालतोय. अर्थात आपली लोकसंख्या आहे त्यामुळं काही अडचणी आहेत सर्व मंडळी पुढं, परंतु जे काही चाललेलं आहे सरकारची धोरणं ते पॉझिटिव्ह आहेत, जनतेला सपोर्टिव्ह आहेत आणि विमा सेवेला ते निश्चितच लाभदारक आहे विम्याचा प्रसार होण्यासाठी. आणि जसं की आपलं इन्शुरन्स रेग्युलेटरी अथॉरिटी IRDA सांगितलंय आणि आपलं व्हिजन डिक्लेअर केलंय की माननीय पंतप्रधानांनी 2047ला आम्ही विमा सर्वांपर्यंत घेऊन जाऊ असं आवाहन केलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं IRDA सर्व 34 आणि लाईफ इन्शुरन्स कंपन्या यांना निर्देशित करत आहे. विमा सुगम जे प्रॉडक्ट्स आहे ते IRDA सुरू केलंय. अजून काही प्रगती IRDA करतंय आणि 2047 साली भारतातला प्रत्येक व्यक्ती विम्यामध्ये व्यवस्थितरित्या कव्हर केलेला असेल या बाबतीत सरकारचं धोरण आहे, IRDA regulate करत आहे. या निमित्तानं मी सांगू इच्छितोय की प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना जी की जवळजवळ 74 कोटी मंडळींनी आपल्या अव्हेल केलेली आहे, या योजनेमध्ये फक्त 20 रुपये प्रीमियम भरून 2 लाख रुपयाचा अपघाती प्रकारचा विमा कव्हरेजेस आपल्या सर्वांना मिळतोय. त्यासाठी एकच आहे की आपलं बँकेत खातं असावं, बँकेतल्या खात्यात आपण एक निफ्टी मॅन्डेट दिलेलं असावं आणि बँक दरवर्षी 31 मेला आपल्या मॅन्डेटच्या आधारे आपला प्रीमियम विमा कंपनीकडे देते आणि आपले सर्व ग्राहक या प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेखाली 2 लाखाच्या विमा राशीसाठी अपघाती स्वरूपाच्या जोखमीसाठी विमाकृत आहेत. त्यासोबतच लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनची जीवन ज्योती विमा योजना यात सुद्धा 2 लाखाचा कव्हर आपल्या सर्वांसाठी यात मी सांगितलेल्या पद्धतीनेच बँक खात्यातून उपलब्ध आहे आणि त्यासाठीचा जो विमा प्रीमियम आहे तो 330 रुपये, म्हणजे 330 आणि 20 350 रुपयात जवळजवळ आपल्या सर्व मंडळींना 4 लाखाचा जोखीम, अपघाती जोखीम आणि नॅचरल डेथमध्ये 2 लाखाची जोखीम आपल्याला कव्हर मिळते. आणि विमा कंपनीचा अधिकारी या निमित्तानं मला एकच सांगावं असं वाटतं की अशी आपत्ती कोणावर येऊ नये, परंतु ह्या आपत्तीत जर योगायोगानं इन्शुरन्स असेल तर तो क्लेम आमच्याकडून खूप तात्काळरित्या, लवकररित्या आम्ही तो त्यांच्या.
तुम्ही खूप खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलात मोरेजी, की या सर्व योजनांच्या माध्यमातून आणि या ज्या नव्या सुधारणा आहेत या माध्यमातून आरोग्य कवच हे सर्वांसाठी हे जे ध्येय आहे ते पूर्ण केलं जात आहे असं एकूण दिसतंय. अक्षयजी, जी प्रक्रियेचे